वर्षवासाची तिसरी पौर्णिमा. आज शेवगा पिंपरी गावी वर्षवासाचे 13वे पुष्प गुंफल्या जात आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिस्थापना बुद्धविहारात झाली आहे. म्हणून आजचा दिवस हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आपण असं समजू नका की बुद्धाची मूर्ती स्थापन झाली म्हणून आपलं कार्य संपलं, नाहीतर बुद्धविहाराला कुलूप, आपण आपल्या कामात. बऱ्याच ठिकाणी असं चालू आहे, मोठ्या उत्साहात बुद्धविहाराची उद्घाटन करतात, बुद्धविहाराच्या मूर्तीची बुद्धाची प्रतिस्थापना करतात, परंतु नंतर त्यांच्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही, आपल्या आपल्या कामात व्यस्त असतात. तसं न करता आपण बुद्धविहारात रोज कमीत कमी अर्धा तास किंवा एक तास द्यायलाच पाहिजे. बुद्धवंदना घेतलीच पाहिजे, बुद्धाविषयी ज्ञान घेतलंच पाहिजे. त्यामुळे आपल्या बालकांवर जो परिणाम होतो, बालकांना जो शिक्षण मिळतं ते त्याच्या जीवनामध्ये जातो. पण शिष्य हा व्यवहारात निपुण असतो. शिक्षण घेण्यासाठी जाताना गुरु आणि शिष्य जंगलामध्ये जातात. तिकडून वाघाची एक डरकाळी फोडल्या जाते. शिष्य म्हणतो, गुरुजी वाघ आलाय. गुरुजी म्हणतो, हो वाघ आलाय. गुरुजी वाघ आपल्याकडेच येतोय. शिष्य म्हणतो, वाघ आल्या, वाघ का नाव पडलं का मला याचा विचार करायचा आहे, कारण गुरुजी असतो. शिष्य म्हणतो, गुरुजी वाघ एकदम जवळ आलाय, आपण झाडावर चढून जाऊ. शिष्य म्हणतो, तुम्ही लवकर उरका, आपण झाडावर चढू. गुरुजी म्हणतो, थांबा थोडा टाइम थांबा, तो वाघ नाव का पडलं मला त्याचा विचार करू द्या, नंतर मी झाडावर येतो. वाघ येतो आणि गुरुजीवर झडप मारतो. पुढे काय होतं समजून जा. म्हणून नुसतंच तुम्ही धम्माच्या ज्ञानात राहू नका, व्यवहारिक ज्ञानातही धम्म उतरवा. कारण तुम्ही खूप सर्व माहिती आहे तुम्हाला, पण धम्म जर आचरणात नसेल, धम्म जर तुमच्या व्यवहारात उतरवत नसतील तर तुमचं कितीही वाचन केलं, कितीही गाथा पाठ केल्या आणि कितीही पंचशिला म्हटल्या पण त्याचा काही अर्थ नाही. म्हणून बुद्धविहारात जायलाच पाहिजे, बुद्धवंदना घेतलीच पाहिजे. बुद्धाचे 10 पारमिता, अष्ट आर्य अष्टांगिक मार्ग हे पाठांतर केलेच पाहिजे.
फुले शाहू भीमाचे विचार सोने आहे आणि त्या विचाराने भले सर्वांचे होणे आहे. जर का नाकारले त्या तत्वाला मनोज राजा, तर पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे, पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे.
सात.
घेऊन भान धम्म तुझान, घेऊन भान धम्म तुझान, मार्ग बुद्धाचा आहे खरा, अरे मार्ग बुद्धाचा आहे खरा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. 14 ऑक्टोबर 56ला स्वतः घेऊन तुम्हा तो दिला, माणूस बुद्धाकडे वळविला, विकास भीमाने घडविला. आठवण करा त्या दीक्षाची जरा, आठवण करा त्या दीक्षाची जरा. 22 प्रतिज्ञा स्मरा स्मरा, अरे 22 प्रतिज्ञा स्मरा स्मरा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. आंबेडकराचे रक्त जर आपल्या उरात आहे, आंबेडकराचे रक्त जर आपल्या उरात आहे, तर अज्ञानाचे वादळ का आपल्या दारात आहे? 68 वर्षे झाली आपल्याला बुद्ध होऊन, तरी पण दगडाचे देव का आपल्या घरात आहे? तरी पण दगडाचे देव का आपल्या घरात आहे? पंचशिलेचे पालन करशील, कास अष्टशिलाची धरशील, पारमिता तू पूर्ण करशील, जीवनात कधी ना हरशील. नको पाप धर्म कर कुशल कर्म. एक गाथा आहे, सब्ब पापस्स अकरणम कुशलस्य उपसंपदा सच्चित्त परियोदपनम एतं बुद्धान शासनम. सब्ब पापस्स म्हणजे कोणतेही पाप न करणे, करणं अकरणं, कोणतेही पाप करणं. आणि तिथे लगेच सांगितलंय की कुशल कर्म करा आणि त्याचा संचय करा, त्याची साठवण करा. म्हणून नको पाप धर्म कर कुशल कर्म, मन हे निर्मळ ठेवून जरा, अरे मन हे निर्मळ ठेवून जरा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. अंगार गळ्यातील पुष्पहारांना करूया, अंगार गळ्यातील पुष्पहारांना करूया, बुद्धिस्ट एक एका महारांना करूया. मेणबत्ती पेटविण्यात नका मानू धन्यता, मेणबत्ती पेटविण्यात नका मानू धन्यता. क्रांतीचे विहार, क्रांतीचे केंद्र बुद्ध विहारांना करूया, क्रांतीचे केंद्र बुद्ध विहारांना करूया. माणूस होतो या प्रज्ञावान, चांगल्या वाईटाची होती या जाण, करी शरीराची हालचाल मन, उपाय विपश्यना साधन.
सम्यक समाधी जाणसू बसाधी, सम्यक समाधी जाणसू बसाधी, निखळ ज्ञानाचा वाहे झरा, अरे निखळ ज्ञानाचा वाहे झरा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. उपासकांनो उपासिकांनो धम्माचं आचरण करा करा. इथे थांबतो. जय भीम.